नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवी सामान्य विज्ञानातील 14वा धडा मूलद्रव्य संयुगे आणि मिश्रणे या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न आहे, माझे सोबती कोण कोण आहेत? अ गट आणि ब गट यांच्या जोड्यामध्ये जोड्या जोडायच्या आहे. तर पहिलाची जोडी आहे उ, दुसरी जोडी आहे उ, भाजणीचे दळण, मिश्रण, मीठ, संयुग, कोळसा, मूलद्रव्य आणि हायड्रोजन, अधातू. सेकंड क्वेश्चन आहे, तुम्हाला हे क्या म्हणजे तुम्हाला झिंक, कॅडमियम, जर बोरॉन वगैरे दिले आहेत, या संज्ञावरून मूलद्रव्यांची नावे लिहा. तर पहिला काय आहे, Zn म्हणजे झिंक, Cd म्हणजे कॅडमियम, Xe म्हणजे झेनॉन, Br म्हणजे ब्रोमिन, 5 Ti म्हणजे टिटानियम, Cu म्हणजे कॉपर तांबे, 7 आहे Fe म्हणजे आयर्न लोह, Si म्हणजे सिलिकॉन, 9 IR म्हणजे इरिडियम आणि PT म्हणजे प्लॅटिनम. प्रश्न 3 आहे, पुढील संयुगाचे रेणुसूत्रे काय आहे? हायड्रोक्लोरिक आम्ल, सल्फ्युरिक आम्ल, H. ठीक आहे, आपण बघूया. हायड्रोक्लोरिक आम्ल HCl, sulphuric आम्ल H2SO4, sodium chloride NaCl, glucose C6H12O6 आणि 5 आहे लास्ट मिथेन म्हणजे CH4. 4 आहे, शास्त्रीय कारणे लिहा. त्यातील अ आहे, लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. उत्तर आहे, घुसळणे ही एक पदार्थ वेगळे करण्याची पद्धत असून ताकात लोण्याचे कण विखुरलेले असतात. घुसळण केल्याने केंद्र अपसारी बलाने ते एकत्र येऊन त्याचा एकच गोळा बनतो. लोणी ताकापासून वेगळे करण्यासाठी ताक घुसळले जाते. पुढील आहे आ, रंजकद्रव्य पृथक्करण पद्धतीत पाणी कागदाच्या टोकापर्यंत चढते तेव्हा मिश्रणातील घटक पदार्थ कमी उंचीपर्यंत चढलेले असतात. उत्तर आहे, पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिकटून राहण्याची त्यांची क्षमता या दोन गुणधर्मांचा वापर रंजकद्रव्य पृथक्करण पद्धतीत केला जातो. पाणी हे द्रावक असल्याने ते जलद वेगाने वर चढते. बाकीचे आन्सर आपण येथे बघून लिहू शकता किंवा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. ही प्रश्न आहे, उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते. उत्तर आहे, पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून गुंडाळलेल्या ओल्या कापडातले पाणी उष्णतेने बाष्पात रूपांतरित होते. या बाष्पीभवनाच्या वेळी ते भांड्यातील उष्णता खेचून घेते, त्यामुळे भांड्यातील पाणी गार राहते. म्हणून उन्हाळ्यात पाणी साठवण्याच्या भांड्याला बाहेरून ओले कापड गुंडाळले जाते.
5 आहे फरक स्पष्ट करा, धातू आणि अधातू. तर धातू आणि अधातूचा फरक आहे. फॉर एक्झाम्पल, धातूंना चकाकी असते, अधातूंना चकाकी नसते. 2 आहे धातू वर्धनीय असतात आणि अधातू वर्धनीय नसतात. 3 आहे धातूंना तन्यता असते आणि अधातूंना तन्यता नसते. बाकीचे आन्सर आपण इथे बघून लिहून घेऊ शकतो. पुढील प्रश्न आहे आ मिश्रणे आणि संयुगे. तर मिश्रण आणि संयुगातील फरक आहे. दोन किंवा अधिक पदार्थ कोणत्याही प्रमाणात मिसळले असता मिश्रण तयार होते आणि संयुगे दोन किंवा अधिक मूलद्रव्यांच्या वजनी प्रमाणात रासायनिक अभिक्रिया घडून संयुग तयार होते. 2 आहे मिश्रणातील घटक साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येतात आणि संयुगातील घटक मूलद्रव्य साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येत नाहीत. बाकीचा खालचा पॉईंट आपण इथे बघून लिहून घ्या. पुढचा आहे अणु आणि रेणू. तर अणु आणि रेणूमधला फरक काय आहे? मूलद्रव्यांचा सर्वात लहान कण ज्यात मूलद्रव्यांचे सर्व गुणधर्म असतात त्याला अणु असे म्हणतात. एक आहे रेणू हा दोन किंवा अधिक अणूंपासून बनतो, त्याला स्वतःचे गुणधर्म असतात. 2 आहे अणूंचे विभाजन सहज शक्य नसते, त्याचे विभाजन केल्यास मूलद्रव्याचे गुणधर्म नाहीसे होतात. आणि रेणू हा त्याच्या दोन किंवा अधिक अणूंमध्ये विभाजित करता येतो. उदाहरणार्थ पाण्याच्या रेणूपासून हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे अणू तयार करता येतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खालचा पॉईंट आपण इथे बघून लिहून घ्या. ही आहे विलगीकरण व ऊर्ध्वपातन. उत्तर आहे विलगीकरण आणि ऊर्ध्वपातन. एक आहे एकमेकांत न विरघळणाऱ्या दोन द्रव्याचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धत वापरतात. एक आहे द्रावणातून द्रव्य आणि द्रावक वेगळे करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धत वापरतात. त्यातील 2 आहे या पद्धतीत उष्णता घ्यावी लागत नाही आणि 2 आहे या पद्धतीत उष्णता घ्यावी लागते. 6 आहे खालील प्रश्नाचे उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. त्यातील अ आहे मिश्रणातील विविध घटक साध्या पद्धतीने कसे वेगळे केले जातात? उत्तर आहे मिश्रणातील विविध घटक निवडणे, मेसणे, पाखडणे, गाळणे, चाळणे, चुंबक फिरवणे, संप्लवन इत्यादी पद्धतीने वेगळे केले जातात. द्रवातील अविद्राव्य पदार्थ वेगळे करण्यासाठी गाळणे ही पद्धत उपयोगी आहे. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता किंवा आपण याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे आ आपण दैनंदिन वापरात कोणकोणती मूलद्रव्ये, धातू, अधातू, संयुगे, मिश्रणे वापरतो? उत्तर आहे धातू मूलद्रव्ये कोणते आहे? लोह, सोने, चांदी आणि तांबे. अधातू मूलद्रव्ये कोणते आहे? कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन आणि नायट्रोजन. संयुगे साखर, मीठ आणि तेल. आणि मिश्रणे कोणते आहेत? साबण, संमिश्र, स्टील, पोलाद, दागिन्यातील सोने इत्यादी.
पुढील आहेत ई, दैनंदिन व्यवहारात अपकेंद्री पद्धतीचा वापर कोठे व कशासाठी होतो? उत्तर आहे, आपण चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थेट अपकेंद्री पद्धतीचा वापर दैनंदिन जीवनात केला जात नाही. त्यासाठी आवश्यक असलेले उपकरण घरात नसते. अपकेंद्री पद्धतीचा वापर करून ठराविक आकाराचे कण वेगळे केले जातात. या तत्वावर आधारित पद्धत म्हणजे ताक करणे, परंतु ताक नसताना अपकेंद्री उपकरण वापरले जात नाहीत. रवीचा वापर केला जातो. रवीने ताकातील लोण्याचे कण एकत्र केले जातात. यात लोण्याचे कण केंद्र अपसारी बलाने वेगळे करून बाजूला जमा होतात. ई आहे, ऊर्ध्वपातन व विलगीकरण पद्धतीचा उपयोग कुठे होतो आणि तो का? उत्तर आहे, अशुद्ध द्रवपदार्थ शुद्ध करण्यासाठी ऊर्ध्वपातन पद्धती वापरली जाते. तसेच द्रावणामधून द्रावक आणि द्रव्य यांना वेगळे करण्यासाठी देखील ऊर्ध्वपातन करतात. या पद्धतीने समुद्राच्या पाण्यापासून पिण्यायोग्य पाणी तयार केले जाते. एकमेकांत न विरघळणाऱ्या या दोन द्रवांचे मिश्रण एकमेकांपासून वेगळे करण्यासाठी विलगीकरण पद्धती वापरतात. या पद्धतीने निरनिराळी रासायनिक द्रावणे वेगळे केले जातात. उदाहरणार्थ केरोसिन व पाणी यांचे मिश्रण या पद्धतीने विलग करता येते. उ आहे, ऊर्ध्वपातन व विलगीकरण पद्धत वापरताना तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर आहे, ऊर्ध्वपातन पद्धतीत सर्व उपकरणे व्यवस्थित मांडली पाहिजेत. संगणक नलिका योग्य रीतीने थंड राहिली पाहिजे. चंबूला उष्णता देताना ठराविक तापमानाचे नियंत्रण केले पाहिजे. विलगीकरण पद्धतीमध्ये तोटी व्यवस्थित बंद ठेवली पाहिजे. बऱ्याच वेळा ही तोटी सैल झाल्यामुळे त्यातून द्रव खाली गळू लागतात. तसेच वेगळे झालेले द्रव तोटीतून बाहेर काढताना अतिशय काटेकोरपणे तोटी उघड बंद करता आले पाहिजे.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.